नमस्कार, Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण येथे जे दाब पाहिलेले आहेत, दोन दाब आहे आणि आपण हे नाडी उलटवण्यासाठी हे एक यंत्र आहे, ते देखील येथे ठेवलेलं आहे. तर ह्या एक दोन तीन ह्या तीन वस्तूंबद्दल आपण माहिती आज घेणार आहोत, याची माहिती घेणार आहोत. तर हे जे दाब आहेत, प्रथम आपण एक दाब पाहूया. हा जो दाब आहे हा आपल्याला नेहमीच्या मशीनला लावलेल्या आपल्या शिलाई दाबाप्रमाणेच दाब आहे. या दाबाला पाठीमागे एक स्क्रू आहे. हे दाबाचं काम आहे, हा दाब काम करतो गॅदर तयार करण्याचं. कपड्याला आपण जे गॅदर देतो ते गॅदर देताना आपण पाहिलेले आहे की अगोदरपासून कोणी कोणी मोठी मोठी शिलाई घेऊन नंतर हाताने ते गॅदर्स एकत्र तयार करतात. त्याच्यासाठी आपला फारच वेळ जातो आणि ते गॅदर एकसारखेसुद्धा येत नाही. गॅदर तयार होतात, एकसारखे करण्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी फार वेळ द्यावा लागतो. हा दे हा वेळ वाचविण्यासाठी मशीनच्या ज्या वेगवेगळ्या सुविधा निघलेल्या आहेत, जे जे डेव्हलपमेंट झालेलं आहे त्याच्यामध्ये हे हा दाबाची एक डेव्हलपमेंट झालेला आहे. हा हा नवीन दाब तयार झालेला आहे. हा दाब जे काम करतो ते मी तुम्हाला प्रॅक्टिकलसह मशीनवर करून दाखवणार आहे. ह्या दाबाला पहा, पाठीमागे एक स्क्रू आहे. हा स्क्रू तुम्ही ज जसा टाईट करताल तस तसे तुमचे गॅदर व्यवस्थित येणार आहे. आपण ते मशीनवर पाहणारच आहे. आपल्या साधारण मशीनला, तुमची फुल शटलची मशीन असू द्या किंवा हायस्पीडची मशीन असू द्या, ह्या को दोन्ही मशीनला हा दाब व्यवस्थित बसू शकतो. ह्या दाबाची माहिती पाहिल्यानंतर आता आपण हा दुसरा दाब पाहणार आहे. हा देखील दाब त्याचप्रमाणे आहे. हा दाब आपल्या मशीनला बसू शकतो, हायस्पीड मशीन किंवा फुल शटलच्या मशीनला. ह्या दाबाचं देखील काम आहे गॅदर करणं. पण या दो दोन दाबांमधला फरक असा आहे, ह्या दोन दाबांमधला जो फरक आहे तो आपण प्रॅक्टिकलसह मशीनवर पाहणार आहोत. हा दाब पहा तुम्ही कसा दिसतो ते. हे दोन्ही दाब पाहिल्यानंतर आपण हे तिसरे यंत्र पाहणार आहोत. पहा, हे यंत्र हे नाडी उलटवण्याचं काम करतो. नाडी उलटवण्याचं काम करतं. आपण सुईदोऱ्याने जी नाडी उलटवतो किंवा स्पो तारेने नाडी उलटवतो किंवा आपण एखादी रे रिफिलची मदत घेऊन नाना तऱ्हेची योजना आपण तयार करतो आणि वेगवेगळ्या प्रकाराने नाडी उलटवण्यासाठी त्याचा वापर करतो. पण याला काही करावं लागत नाही. या सुईसारखं असणारे जे यंत्र आहे ह्या यंत्राद्वारे आपण नाडी सहजपणे उलटवू शकतो. हे देखील आपण प्रॅक्टिकलसह पाहणार आहोत.
आज आपण ज्या दाबांबद्दल, दोन दाबांबद्दल माहिती पाहिली त्याच्यापैकी एक दाब मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. हा अगोदर असलेला आपल्याला साधा मशीनचा दाब आहे. हा एकदम सिंपल दाब आहे पहा, आणि हा काढून घेतलेला आहे. याच्या जागी आपण हा दाब लावलेला आहे. हे दाबाला पाठीमागे स्क्रू आहे, हा स्क्रू इथे दिलेला आहे त्यांनी. आता आपण नॉर्मल शिलाई घेणार आहोत. आपण नेहमी जशी साधी शिलाई मारतो तशी मारणार आहोत. इथे कुठलाही बदल केलेला नाही आहे. या दाबाद्वारे तुम्ही या प्रकारे आपली ही साधी शिलाई येते पहा, इथे साधी शिलाई आलेली आहे. आता आपण हा स्क्रू जो पाठीमागे दिलेला आहे, ह्या दाबाला जो पाठीमागे स्क्रू दिलेला आहे तो थोडासा टाईट करणार आहोत. थोडासा टाईट केलेला आहे आणि आपलं जे टेन्शन आहे, दोरा जिथून आपला येतो ते टेन्शन आहे ते आपण थोडंसं टाईट केलेलं आहे. आता आपण शि शिवून पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण टाके जे आहेत आपले ते टाके थोडे जास्त म्हणजे मोठे, टाक्यातलं अंतर जास्त ठेवलेलं आहे. एवढे सगळे सिस्टीम बदलल्यानंतर आपण शिवून घेणार आहोत. याप्रमाणे पहा, थोडेसे रिंकल्स येथे आलेले आहेत, थोडेसे गॅदर जमा झालेले आहेत. आता आपण हा स्क्रू पुन्हा आपण जास्त टाईट करणार आहोत. याप्रमाणे हा स्क्रू टाईट केल्यानंतर टेन्शनसुद्धा आपण थोडंसं टाईट करणार आहोत, म्हणजे हा दोरा टाईट आला पाहिजे. टाईट आल्यानंतर टाका आपण वाढवलेला आहे. आता आपण पुढचं गॅदर पाहणार आहोत. पहा येथे तुम्ही अचानक हा झालेला बदल पहा, हा टाक्यातला बदल पहा आणि हा बदल पहा. याप्रमाणे आपण हा दाब बदलल्यानंतर जो बदल झालेला आहे याप्रमाणे येथे एकसारखे गॅदर्स तयार झालेले आहेत. याप्रमाणे एकसारखे गॅदर्स तयार झालेले आहेत. अगोदर मारलेली शिलाई आणि नंतरच मारलेली शिलाई हा या दाबामधला फरक आहे. याप्रमाणे आपण दाब बदलल्यानंतर आपले गॅदर किती फास्ट आणि लवकर झालेले आहेत. असे तुम्ही किती मोठे गॅदर फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही दाब बदली केल्यानंतर गॅदर तयार करू शकता. आपण या दाबाने रिंकल्स घेऊन पाहिलेले आहेत, गॅदर घेऊन पाहिलेले आहेत. हा दा दाबाचा वापर आपण पाहिलेला आहे. आता बाजूला ठेवूया आणि आता आपण दुसरा दाब लावलेला आहे, दुसऱ्या प्रकारचा दाब आहे. या दाबमुळे देखील गॅदर्स येणारच आहेत, या दाबमुळे देखील गॅदर्स येणारच आहेत. याला आपण याला आपण टे टेन्शन नॉर्मल ठेवलेलं आहे, पण टाक्याचे चार नंबरवर ठेवलेले आहेत, चार किंवा पाच नंबरवरती टाके ठेवायचे आहेत आणि आपण नॉर्मल शिलाई घेतो त्याप्रमाणे याची शिलाई घेणार आहे.
याप्रमाणे आपण याचे गॅदर्स घेतलेले आहेत. हा दाब देखील तेच काम करतो आणि अगोदरचा दाब देखील एकच काम करतो. याप्रमाणे आपण दोघांचे गॅदर्स पाहिलेले आहेत. आता त्या बाब दाबमधला आणि या दाबामधला आपण फरक पाहणार आहोत. दोन्ही दाबांचा आपण उपयोग पाहिलेला आहे. दोन्ही दाबांनी आपल्याला गॅदर्स दिलेले आहेत. आपण जो दुसऱ्या नंबरचा दाब पाहिला आणि पहिल्या दाब आणि दुसऱ्या दाबातला आपण फरक पाहणार आहोत. इथे पहा, दोन कपडे घेतलेले आहेत. खालच्या कपड्याला आपण गॅदर्स घेणार आहे आणि वरती एक कापड आपण घेतलेलं आहे. इथे खाच आहे पहा, या खाचेमध्ये हे कापड ज्या दाबाला जे कापड आपले प्लेन कापड घेतलेले आहे ते वरच्या खाचेत टाकलेलं आहे आणि ज्या कपड्याला आपल्याला गॅदर्स पाहिजे ते कापड आपण खाली ठेवलेलं आहे. याप्रमाणे कापड ठेवल्यानंतर याप्रमाणे आपण कापड ठेवल्यानंतर आता आपण ह्या कपड्याला शिवून घेणार आहोत. याप्रमाणे दोन कपडे आपण एकत्र घेतलेले आहेत. खालच्या कपड्याला आपल्याला गॅदर घेणार आहे आणि वरच्या कपड्याला आपल्याला प्लेन ठेवणार आहे. वरच्या कपड्याला गॅदर येणार नाही, याच्याकरता मी वरच्या कपड्याला फक्त असं धरलेलं आहे, ओढाताण करायची नाही आहे, फक्त नॉर्मल हाताने जसं कापड जाईल तसं जाऊन द्यायचं आहे. खालच्या कपड्याला आपोआपच गॅदर तयार होणार आहेत या दाबा दाबामुळे आणि वरचं कापड वरच्या खाचेत टाकल्यामुळे ते प्लेन येणार आहे. याप्रमाणे पहा, याप्रमाणे आपण येथे शिलाई घेतलेली आहे. पहा, वरचं जे कापड आहे ते प्लेन आलेलं आहे आणि खालच्या कापडाला येथे गॅदर्स आलेले आहेत. याप्रमाणे दोन्ही कपडे एकत्र ठेवल्यानंतर वरचं कापड एकदम नॉर्मल जाते आणि खालचं कापड पूर्ण याला गॅदर्स तयार झालेले आहेत. याप्रमाणे पहिल्या दाबात आणि दुसऱ्या दाबामध्ये हा फरक आहे. हा दाब दोन्ही कामं एकाच वेळेस करतो. याप्रमाणे गॅदर्स तुम्ही फ्रॉकला, स्कर्टला किंवा बाहीला फ्रिल घेताना तुम्ही येथे वापर करू शकता. हे बघा, हे प्लेन कापड आहे आणि गॅदर आहे. याप्रमाणे तुम्ही असे दोन्ही कपडे एकत्र ठेवून एका कपड्याला प्लेन आणि दुसऱ्या कपड्याला गॅदर्स घेऊ शकता. असं भरपूर काम तुम्ही करू शकता. आता आपण या दाबचा उपयोग पाहणार आहे. तीन कपडे एकत्र केलेले आहेत आणि तिन्ही कपडे एकत्र घेऊन तिन्ही कपड्याला आपण फ्रिल घेणार आहोत.
तीनही कपडे आपण एकत्र धरून गॅदर केलेले आहेत. याप्रमाणे एकदम अतिसुंदर हे काम झालेलं आहे. हे काम तुम्हाला फक्त एकाच वेळेस ह्या दाबाने करून दिलेलं आहे. हेच जर कापड तुम्हाला फ्रिल घ्यायचे असेल तर तुम्हाला तिन्ही कपड्यांना वेगवेगळ्या पद्धतीने घेऊन वेगवेगळ्या घेऊन तुम्हाला गॅदर्स द्या द्यावे लागले असते. हे काम तुमचं एकाच वेळेस झालेलं आहे, म्हणजे जे ते तुम्हाला पाच मिनटं लागणार आहे ते काम तुमचं फक्त अर्ध्या मिनिटात पूर्ण झालेलं आहे.
तर या प्रकारचे फ्रिल गॅदर्स तुम्ही लहान मुलींच्या फ्रॉक्सला, गाऊन्सला व वेगवेगळ्या कपड्यांना देऊ शकता. लिबर्टी इन्स्टिट्यूटचे हे सर्व कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. यामध्ये ब्लाऊज, ड्रेस, नऊवारी साड्या, गाऊन, फ्रॉक, वेस्टर्न टॉप इत्यादी आपले कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. हे सर्व कोर्सेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार घर बसल्या हवी तितकी वेळा तुमच्या फोनवर करू शकता. या ऑनलाईन कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आता आपण एक तिसरं यंत्र दाखवणार आहे. हे यंत्र इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. हे नाडी उलटवण्याचं काम करतं. आपण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून ज्या नाडी नाडी उलटवून घेतो, नाडी तयार करतो, त्याच्याऐवजी हे यंत्राचा वापर करून तुम्ही नाडी तयार करू शकता. इथे आपण इथे क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि तिला शिलाई मारून घेतलेली आहे. शिवून घेतल्यानंतर तुम्हाला जितकी लहान किंवा मोठी नाडी तयार करायची त्याप्रमाणे तुम्ही शिलाई मारायची आहे. आणि येथे हे यंत्र हे पहा, याला एक इथे हुक दिलेला आहे, इथे हुक दिलेला आहे सुईसारखं, याप्रमाणे ते आत घ्यायचं आहे. याप्रमाणे सुईसारखी ही यंत्र आतमध्ये घेतल्यानंतर इथे टोक असलेला जो भाग आहे हा भाग याप्रमाणे आत घ्यायचा आहे आणि आत घेतल्यानंतर इथे ते बाहेर काढायचं आहे आणि कपड्यामध्ये अडकवायचं आहे. यामध्ये कपड्यामध्ये अडकवून घेतल्यानंतर आपण इथे बंद करायचं आहे. तो हा भाग बंद करायचा आहे. बंद केल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण कापड जसं उलटवून घेतो त्याप्रमाणे उलटवून घ्यायचं आहे.
याप्रमाणे आपण ही नाडी बाहेर आलेली आहे. नाडी बाहेर आल्यानंतर हे यंत्र काढून घ्यायचं आहे आणि आपण याप्रमाणे नाडी उलटवून घ्यायची आहे. फटकन आपले हे काम पूर्ण झालेलं आहे. या तिसऱ्या यंत्राचा उपयोग आपण येथे नाडी उलटवण्यासाठी कसा होतो ते पाहिलेलं आहे. इथे आपण हे दो हे तिन्ही यंत्रांचा उपयोग कसा करायचा ते इथे पाहिलेलं आहे. हे तिन्ही यंत्र मिळण्याचे ठिकाण तुम्हाला याप्रमाणे दाखवण्यात येणार आहे. ते कुठे मिळतात त्याचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. त्यावर तुम्ही मोबाईल करून ते ह्या वस्तू तेथे मिळवू शकता, विकत घेऊ शकता. धन्यवाद.